अधिवेशन सुरू झालं ते वादळी ठरण्याची शक्यता आहे, कारण पहिल्याच दिवसापासून वेगवेगळ्या कारणांनी वाद सुरू झाले. त्यामध्ये आता भर पडली आहे नव्या वादाची. हा नवा वाद म्हणजे सेंगोल विरुद्ध संविधान.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि संसदेच्या नव्या सभागृहात पहिलं अधिवेशन सुरू झालं.
महामहिम राष्ट्रपति जी.
राष्ट्रपतींच्या अभिभाषणावेळी आधी सेंगोल संसदेत आणण्यात आला, त्यापाठोपाठ राष्ट्रपतींचं आगमन झालं. नव्या संसद सभागृहात सेंगोल लोकसभा अध्यक्षांच्या खुर्चीजवळ प्रस्थापित करण्यात आलाय. याच सेंगोलवरून आता राजकारण सुरू झालंय. राजकारणाचा रोख सेंगोल विरुद्ध संविधान. सेंगोल नको तर त्या जागी संविधान ठेवा अशी मागणी समाजवादी पक्षानं केली आहे. त्यासाठी सपाचे खासदार RK Chaudhari यांनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना पत्र लिहिलंय.
जब से देश में संविधान लागू हुआ है तब से देश में लोकतंत्र है. लोकतंत्र का जो प्रतीक है वो संविधान है. लेकिन बीजेपी सरकार ने, खासकर जो पिछली सरकार है, मोदी जी के नेतृत्व में उस संसद भवन में जहां स्पीकर बैठते हैं दाहिनी तरफ सेंगोल स्थापित कर दिया है. सेंगोल तमिल भाषा का शब्द है, उसका हिंदी माने है राजदंड. राजदंड का और हिंदी माने है राजा की छड़ी. राजा की छड़ी और माने है राजा डंडा. कभी राजा जब अपने दरबार में बैठता था तो फैसला करता था, एक डंडा पीटता था, छड़ी पीटता था.
सेंगोल हे राजदंडाचं प्रतीक आहे, तर संविधान हे लोकशाहीचं प्रतीक आहे. देशात राजशाही हवी की लोकशाही असा प्रश्न चौधरी यांनी केलाय. सपा सेंगोलचा अपमान करताय. आधी सपानं रामचरित मानसची खिल्ली उडवली आणि आता सेंगोलला लक्ष्य करताय असा पलटवार भाजपनं केलाय. सेंगोल हा चोल साम्राज्याचं प्रतीक आहे. 9व्या शतकात उदय झालेल्या चोल साम्राज्याचा Bharat, Sri Lanka, Bangladesh, Myanmar, Thailand, Malaysia, Cambodia, Indonesia, Vietnam, Singapore, Maldives या 11 देशांमध्ये विस्तार होता. 400 वर्षांपेक्षा जास्त काळ चोलांची सत्ता होती. चोल साम्राज्यात पुढच्या राजाकडे कारभार सोपवला जायचा. त्यावेळी सत्ता हस्तांतरणाचं प्रतीक म्हणून सेंगोल दिला जायचा.
इंग्रज देश सोडून गेले त्यावेळी काँग्रेसचे नेते सी राजगोपालचारी यांनीही इंग्रजांनी सेंगोल भारतीयांकडे सोपवावा आणि हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण करावी असं सुचवलं. त्यानुसार भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी सेंगोल भारताकडे सोपवण्यात आला. सेंगोल म्हणजे नीतिमत्ता. सेंगोल धारण करणाऱ्या व्यक्तीनं न्याय आणि निष्पक्षपणे राज्य करणं अपेक्षित आहे. सभागृहाचे नेते म्हणून मोदींची निवड झाली त्यावेळी मोदी संविधानासमोर नतमस्तक झाले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी संविधानाच्या प्रती हातात घेऊन निदर्शनं केली, तर राहुल गांधींसह अनेक खासदारांनी संविधानाची प्रत हातात घेऊन शपथ घेतली. संविधानाच्या नरेटिव्हचा वाद शमतो न शमतो तोच आता संविधान विरुद्ध सेंगोल ही नवी लढाई सुरू झाली आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.